सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
दिनांक तेवीस तारखेला म्हणजे उद्या होणाऱ्या म- विधानसभा मतमोजणीच्या अनुषंगानं आज अ, आपल्या अकोला विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्राची पाहणी केली. त्या अनुषंगानं ज्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत त्याची सर्व पाहणी केली. तर या ठिकाणी आपले मतमोजणीचे कर्मचारी असतील, मतमोजणी प्रतिनिधी असतील, उमेदवार असतील, त्यांचा प्रवेश कसा राहील, त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांची जे नाश्ता असेल, जेवणाची व्यवस्था, मीडिया सेल आहे या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स ठेवण्यात आलेले आहे, फायर फायटर आहे. त्याचबरोबर जे फ्रिस्किंग ती थ्री टायर त्याच्यामध्ये सेक्युरिटी राहील. त्याच्यामध्ये जो आउटर कॉरिडॉर असेल त्याच्यामध्ये जे स्थानिक पोलीस आहेत ते तपासणी करतील. त्या आउटर कॉरिडॉर पासूनच कोणालाही मोबाईल जो आहे तो मतमोजणी कक्षाकडे घेऊन जाता येणार नाही. त्यामुळं मोबाईल घेऊन कुणीही मतमोजणी केंद्राकडे येऊ नये. त्यानंतर मिडल कॉरिडॉर कॉर्डॉन असेल त्या ठिकाणी एस आर पी एफ असेल की त्या ठिकाणी ते फ्रिस्किंग करतील, प्रत्येकाचं ओळखपत्र तपासूनच तिथून त्यांना प्रवेश देतील. आणि जो आपला इनर कॉर्डॉन आहे तर ती मात्र सेंट्रल पोलीस फोर्स जो आहे, सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस, तर त्यांच्या ताब्यामध्ये असेल की जो मतमोजणी केंद्राचा जो हॉल आहे त्याच्या दरवाजावरती असतील आणि त्या ठिकाणी या सर्वांची तपासणी करूनच तिथून प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारे एकदम कडक सुरक्षा व्यवस्था ठेवलेली आहे. त्या ठिकाणी आपल्या जे स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी पासून मतदान केंद्र जे मतमोजणी केंद्रामध्ये अं, आणली जातील मतदान यंत्र, तर त्याच्यासाठी एक कॉरिडॉर तयार केलेला आहे. तो पूर्ण सीसीटीव्ही कव्हरेज आहे आणि त्याचं सीसीटीव्ही कव्हरेज हे उमेदवारांना मतमोजणी कक्षामध्ये पाहता येईल. त्याचप्रमाणे बाकी आवश्यक लागणाऱ्या गोष्टी जे इंटरनेटच्या सुविधा आहेत, अल्टरनेट सुविधा आहे, अं, पत्रकारांच्यासाठी व्यवस्था असेल तर याही सर्व व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्स आणि फायर फायटर तेही ठेवण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे आज अं, एक ड्रायरनही होत आहे, आज ट्रेनिंग आहे मतमोजणी कर्मचाऱ्यांचं, त्यांनाही आज त्या सर्व गोष्टी समजावून सांगितल्या जात आहेत. त्याशिवाय जे मतमोजणीचं केंद्र आहे त्यापासून पाचशे मीटर पर्यंत साधारणपणे रस्ता पूर्ण बंद करण्यात येत आहे. वाहनतळही त्याच्या बाहेर जे मतमोजणी कर्मचारी असतील किंवा मतमोजणी प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत, या सर्वांसाठी जे पार्किंगची व्यवस्था आहे ते मतमोजणी केंद्रापासून बाहेर असेल, पोलीसही त्याची व्यवस्था करतायत. तर अशा प्रकारे अकोल्यामध्ये पाहणी केल्यानंतर मतमोजणीची सर्व तयारी परिपूर्ण झालेली आहे असं दिसून आलेलं आहे. आणि सर्व उमेदवार असतील, मतमोजणी प्रतिनिधी असतील, तर त्यांनाही आवाहन आहे की मतमोजणीमध्ये आपण जसं आतापर्यंत मतदानाच्या कामामध्ये सहकार्य केलं तसंच आपण मतमोजणीमध्ये सहकार्य करा आणि अतिशय पारदर्शक पद्धतीनं ही मतमोजणीची प्रक्रिया पार पडेल आणि यातली प्रत्येक गोष्टीला उमेदवार किंवा त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी हे साक्षीदार राहतील आणि त्यांच्या सह्याही घेतल्या जातील. धन्यवाद.
सर, अहिल्यानगरमध्ये एकूण चौदा तालुक्यामध्ये आणि अहिल्यानगर शहरासह त्याची मतप्रक्रिया पार पडलेली आहे. त्यामध्ये बहुसंख्येने अ, अकोले, संगमनेर आणि अहमदनगर, अ, अहिल्यानगर यामध्ये मताधिक्याने मत मतदान झालेलं आहे. अ, साधारण निकाल किती वाजेपर्यंत लागतील असा काय अंदाज आहे आपला?
साधारणपणे आपली आठ वाजता बरोबर मतमोजणीची प्रक्रिया सुरू होईल. तर साधारणपणे सहा वाजता आम्ही कर्मचारी बोलवले आहेत, ते या ठिकाणी चहा नाश्ता करून सज्ज राहतील. त्यानंतर साडेसातच्या दरम्यान स्ट्रॉंग रूम आहे ते उघडली जाईल. आठ वाजता मतमोजणीचं कामकाज सुरू होईल आणि ते डिपेंड करतं एकूण तुमचे मतदान यंत्र किती आहेत, मतदान केंद्राची संख्या किती आहे, त्याशिवाय उमेदवारांची संख्या किती आहे त्या त्या मतदारसंघामध्ये, ते डिपेंड करतं. पण साधारणपणे ज्या ठिकाणी मतदारां उमेदवारांची संख्या कमी आहे आणि कमी मतदान केंद्र आहेत तर त्या ठिकाणी साधारणपणे बारा एक वाजेपर्यंत सर्व चित्र क्लिअर होईल. आणि जिथे जास्त केंद्र आहे, जास्त उमेदवारांची संख्या आहे, त्या ठिकाणी मात्र आपल्याला दोन ते तीन वाजू शकतात.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.